श्रावणात नागाची पूजा का केली जाते? दूध नागाला का अर्पण केलं जातं? नागपंचमीचा खरा अर्थ जाणून घेऊया. नमस्कार सर्वांना. श्रावणातील एक अत्यंत पवित्र दिवस नागपंचमी. या दिवशी आपण करतो सर्पदेवांची पूजा. पण का? श्रावण महिन्यात साजरी केली जाणारी नागपंचमी श्रावण शुद्ध पक्षातील पंचमी तिथीला साजरी केली जाते. या दिवशी सर्पदेवतांची पूजा केली जाते. नागपंचमीच्या दिवशी अनंत, वासुकी, पद्म, महापद्म, तक्षक, कुलीर, कर्कोटक आणि शंख या अष्टनागांची पूजा केली जाते. या दिवशी भूमीची खुदाई करणे टाळले जाते, कारण असे मानले जाते की भूमीत नागांचे वास्तव्य असते. पूजेसाठी नागदेवतेचे चित्र किंवा माती किंवा धातूपासून तयार केलेली नागप्रतिमा वापरली जाते. पूजेच्या वेळी दूध, तांदूळ, खीर व दुर्वा या गोष्टी अर्पण केल्या जातात. भविष्य पुराणानुसार या पंचमी तिथीला आस्तिक मुनीने यज्ञात सर्प जळण्यापासून वाचवले होते. त्यांनी नागावर दूध ओतून त्यांना शीतलता दिली आणि त्यांचे रक्षण केले. तेव्हापासून नागपंचमी ही साजरी केली जाते. नागपंचमी ही केवळ पूजा नाही, तर एक श्रद्धेचा सण आहे. हर हर mahadev.